कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क.
आज आदरणीय जानकर साहेबांच्या आदेशाने आम्ही पूर्ण राज्यभर स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका होणार आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, त्या निवडणुकीची तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण राज्यभर दौरे आयोजित केलेले आहेत, मिटिंगा बैठका आयोजित केलेल्या आहेत. आजची मिटिंगसुद्धा त्या अनुषंगानेच होती. आज राष्ट्रीय समाज पक्ष हा पूर्ण महाराष्ट्रामध्येच पूर्ण जागा लढणार, स्वबळावर लढणार आहे आणि त्या दृष्टीने आजची मिटिंगसुद्धा आम्ही त्या दृष्टीनेच नियोजित केलेली आहे. आज जिल्हा परिषद गट आणि गण यांचे प्रभारी आणि निरीक्षक यांची नेमणूक आम्ही केलेली आहे. आमचे मित्र शहाजी कोरडकर या संदर्भात आपल्याशी सविस्तरपणे बोलतीलच.
राष्ट्रीय समाज पक्ष अहमदनगर जिल्हा आयोजित Ahilyanagar जिल्हा आयोजित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रीय समाज पक्षाने भूमिका स्पष्ट केलेली आहे की सर्वच्या सर्व जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या जागा स्वबळावरती लढणार आहेत. त्याच अनुषंगाने आज कर्जत जिल्हा परिषद गटांची निवडणूक आणि पंचायत समिती गणाची निवडणूक ही राष्ट्रीय समाज पक्ष लढणार आहे. त्यामध्ये जे जिल्हा परिषदेचे 5 गट आहेत आणि 10 पंचायत समितीचे गण आहेत, त्या गटासाठी आणि गणासाठी राष्ट्रीय समाज पक्षाने निवडणूक निरीक्षक म्हणून 5 जिल्हा परिषद गट प्रमुख आणि 10 पंचायत समिती गण प्रमुख अशा नेमणुका या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. त्यामध्ये कोरेगाव जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक निरीक्षक म्हणून सोनूदादा भिशे यांची या ठिकाणी पक्षाने निवड केलेली आहे. त्यानंतर चापडगाव जिल्हा परिषद गटासाठी महाराष्ट्र राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्याचे सदस्य भानुदास हाके मेजर यांची निवड केलेली आहे. त्यानंतर कुळधरण जिल्हा परिषद गटासाठी महेंद्र कोपनर यांची निवड केलेली आहे. त्यानंतर मिरजगाव गटासाठी रमेश होरकटे यांची निवड केलेली आहे. राशीन जिल्हा परिषद गटासाठी रवींद्र पवार यांची निवड केलेली आहे. आणि त्यानंतर जे 10 जे पंचायत समितीचे गण आहेत त्यामध्ये चापडगाव गटाअंतर्गत येणारा कोरेगाव पंचायत समिती गण त्या ठिकाणी नानासाहेब आटोळे आणि आळसुंदा गणासाठी भाऊसाहेब खामगळ या दोघांची निवड केलेली आहे. त्यानंतर चापडगाव गटाखाली येणारे चापडगाव गण आणि टाकळी खंडेश्वरी गण यामध्ये चापडगावसाठी वसंतराव केशकर आणि टाकळी खंडेश्वरासाठी विश्वनाथ विरकर या दोघांची निवड केलेली आहे. त्यानंतर कुळधरण गटाखाली कुळधरण गण आणि बारडगाव गण यासाठी कुळधरणसाठी संतोष कानडे आणि बारडगाव गणासाठी नवनाथ राऊत. त्यानंतर राशीन जिल्हा परिषद खाली येणारे राशीन पंचायत समिती आणि भांबोरा या दोन गणासाठी राशीनला शिवाजीराव अनारसे आणि भांबोऱ्यासाठी बाबासाहेब कोरे या दोघांची या ठिकाणी पक्षाने निवड केलेली आहे. आणि त्यानंतर 5वा जिल्हा परिषद गट मिरजगाव आणि त्या अंतर्गत येणारे निमगाव गांगर्डा आणि एक थेरगाव येतो ना, मग मिरजगाव आणि निमगाव गांगर्डा, त्यासाठी मिरजगावसाठी चिमाजी खामकर आणि निमगाव गांगर्ड्यासाठी बापूराव बिटके या लोकांची पक्षाने निवडणूक निरीक्षक म्हणून नेमणूक केलेली आहे.
नाही, मिरजगाव निमगाव.
तर यासाठी पक्षाने या सर्व जे 5 जिल्हा परिषदचे निरीक्षक आणि 10 पंचायत समितीचे निरीक्षक यांना सूचना केलेल्या आहेत की उद्याच्या निवडणुकीसाठी आपण 5 जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि 10 पंचायत समितीचे उमेदवार हे आपण तयारी करून त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीला सामोरे जायचं आहे. आणि जर कुठल्या गटात आणि गणात जर उमेदवाराची तयारी नाही झाली तर त्या निरीक्षकाने स्वतः त्या ठिकाणी निवडणूक लढून पक्षाच्या संपूर्ण संपूर्ण जागा लढायच्या आहेत असा पक्षाचा आदेश आहे आणि आजच्या मीटिंगमध्ये असं डिक्लेअर ठरलेलं आहे. असं डॉक्टर साहेबांच्या आदेशाने मी जाहीर करतो आणि थांबतो.
राष्ट्रीय समाज पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नियोजनाची आज बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. 5 जिल्हा परिषद गट आणि 10 पंचायत समिती गणाच्या निरीक्षकांच्या या ठिकाणी आज निवडी करण्यात आलेल्या आहेत. या 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती गणाच्या निवडी आणि याच्यावर प्रमुख म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे ज्येष्ठ नेते भानुदास हाके मेजर यांची कर्जत तालुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निरीक्षकपदी या ठिकाणी आज निवड करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद पाटील, अहमदनगर जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी कोरटकर, कर्जत तालुका अध्यक्ष सोनू बिसे, युवक अध्यक्ष महेंद्रजी कोपनर, नानासाहेबजी आटोळे, रवींद्रजी पवार, बापू बिटके आणि शेवगावचे तालुका अध्यक्ष गोवर्धन शेळके या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत. या सर्वांचं राष्ट्रीय समाज पक्ष कर्जत तालुक्याच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो आणि उद्याच्या निवडणुकीस.